मोठी बातमी. रोशन कुडे kidney प्रकरण हे केवळ एका व्यक्तीचा दुःख नाही, तर संपूर्ण यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उभा करणारी धक्कादायक बाब आहे. एक लाख रुपयांचा कर्ज आणि तेच कर्ज वाढत वाढत थेट चौऱ्याहत्तर लाखांपर्यंत पोहोचता. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या रोशन कुडे यांना ते फेडण्यासाठी kidney विकण्यास प्रवृत्त केलं जाता. ही बाब अत्यंत संतापजनक आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. अवैध सावकारी कधी थांबणार? शेतकऱ्यांवरील अन्याय कधी संपणार? असे थेट आणि जडजडीत सवाल आज पुन्हा एकदा उपस्थित झाले आहेत. या अन्यायाविरोधात आवाज उठवण्यासाठी आज Bacchukadu यांनी मिंथूर ते नागभीड असा पायी आक्रोश मोर्चा काढला. रोशन कुडे यांना न्याय मिळावा, या संपूर्ण प्रकरणाची सखोल आणि निष्पक्ष चौकशी व्हावी, अशी ठाम मागणी बच्चूभाऊंनी केली आहे. रोशन कुडे यांना न्याय मिळेपर्यंत हा लढा थांबणार नाही, असा स्पष्ट करत शेतकरी, कष्टकरी आणि पीडितांच्या बाजूने आपण उभे राहणार असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. रोशन कुडे प्रकरणामुळे अवैध सावकारी, प्रशासनाची भूमिका आणि शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.